मंडळी, मागच्या पाच वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात अभूतपूर्व अशा उलथापालथी सुरू आहेत. सेना भाजपा युतीमध्ये झालेली बिघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशी नव्यानं अस्तित्वात आलेली महाविकास आघाडी, शिवसेनेत पडलेली उभी फूट अशा एक ना अनेक धक्कादायक घटना महाराष्ट्राच्या राजकारणात घडल्या. त्यामधून काही अनेक वर्षांपासून जुळलेली समीकरणं बदलली, तर काही नवी समीकरणं आकारास आली. या सर्व घडामोडींमध्ये केंद्रस्थानी राहिलेली व्यक्ती होती ती म्हणजे उद्धव ठाकरे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागताच चातुर्यपूर्वक चाली खेळत उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपद खेचून आणलं होतं. तसेच ते स्वतः मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले होते. मात्र त्यामुळे दुखावल्या गेलेल्या भाजपाने थेट उद्धव ठाकरे यांच्या पक्षालाच सुरुंग लावला. या घडामोडीत उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदासह स्वतःचा पक्षही गमवावा लागला होता. मात्र जिद्दीने पेटून उठलेल्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाचं अस्तित्व कायम राखण्यात यश मिळवलं होतं. पण त्यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अपेक्षित कामगिरी करता आली नव्हती. त्यामुळे आता काही महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या समोर त्यांच्या पक्षाचं बळ कायम राखण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्या ठाकरे गटासमोर शिवसेना शिंदे गट आणि भाजपाचं आव्हान परतवून लावण्याचं आव्हान आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील मित्र पक्षच वरचढ ठरून कुरघोडी करू लागल्यानं त्यांच्यासमोर नवच आव्हान उभं राहिलं आहे. अशा परिस्थितीत बाहेरील आणि आघाडी अंतर्गत अशा दुहेरी आव्हानाचा सामना उद्धव ठाकरे कसा करतात यावर शिवसेना ठाकरे गटाचं भवितव्य अवलंबून असेल. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना आगामी विधानसभा निवडणुकीत किती जागा जिंकणार याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. युतीमध्ये मोठा भाऊ कोण आणि मुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचं या दोन प्रश्नांवरून मागच्या दहा वर्षांमध्ये भाजपा आणि शिवसेना यांच्यातील युती दोन वेळा तुटली होती. मग दोन हजार एकोणीस नंतर काय घडलं याचा ओझरता उल्लेख तर आलेलाच आहे. मुख्यमंत्रीपद हा ठाकरेंसाठी आजही प्रतिष्ठेचा मुद्दा आहे. दोन हजार बावीस मध्ये eknath shinde यांनी केलेल्या बंडानंतर अत्यंत धक्कादायक आणि अपमानास्पद पद्धतीनं उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं. त्याची सल उद्धव ठाकरेंच्या मनात आहे. तसेच काहीतरी घडेल आणि आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल असं उद्धव ठाकरे यांना अजूनही मनोमन वाटतंय. एवढंच नाही तर महाविकास आघाडीकडून आपल्याला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा यासाठी उद्धव ठाकरेंकडून सातत्यानं चाचपणी सुरू आहे. त्यासाठी ते दिल्ली दरबारापर्यंत मजल मारून आले आहेत. तसेच महाविकास आघाडीच्या मेळाव्यातही त्याबाबतची इच्छा त्यांनी अप्रत्यक्षपणे बोलून दाखवली होती. मात्र सध्याची परिस्थिती पाहता काँग्रेस आणि शरद पवार गट हे उद्धव ठाकरे यांना सहजासहजी मुख्यमंत्रीपद देतील याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदावर भक्कमपणे दावा सांगायचा असेल तर शिवसेना ठाकरे गटाला अधिकाधिक जागा जिंकाव्या लागतील.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाने एकवीस जागा लढून नऊ जागा जिंकल्या होत्या. तर विधानसभा मतदारसंघनिहाय आढावा घेतल्यास जवळपास सत्तावन्न विधानसभा मतदारसंघांमध्ये ठाकरे गटाला आघाडी मिळाली होती. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. मात्र नुकतेच प्रसिद्ध झालेले काही सर्वे आणि काल आलेला काँग्रेसचा अंतर्गत सर्वे यामध्ये महाराष्ट्रात शिवसेना ठाकरे गटाला फारशा जागा मिळताना दिसत नाहीयेत. बहुतांश सर्वेमध्ये काँग्रेस हा महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरेल असा दावा करण्यात आलाय, तर ठाकरे गट हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्या पार्श्वभूमीवर सध्याच्या परिस्थितीत ठाकरे गटाला महाराष्ट्रात किती जागा मिळू शकतात याचाच घेतलेला हा आढावा आता आपण पाहूयात. मंडळी, आपण सुरुवात करूयात विदर्भापासून. विदर्भामध्ये मागच्या काही वर्षांपासून शिवसेनेची सातत्यानं पिछेहाट होत आली आहे. पक्षात पडलेल्या फुटीनंतर सद्यस्थितीत पश्चिम विदर्भामध्ये आपलं थोडंफार अस्तित्व राखण्यात ठाकरे गटाला यश आलं आहे. तसेच येथील यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख विजयी झाले होते. विदर्भामध्ये यावेळी काँग्रेसला दणदणीत यश मिळालं होतं. त्यामुळे आपल्या बालेकिल्ल्यात काँग्रेस महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना फारशा जागा देईल याची शक्यता कमी आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला विदर्भात फार तर सात ते दहा जागा येऊ शकतात आणि त्यापैकी चार ते पाच जागांवर शिवसेना ठाकरे गटाला विजय मिळण्याची शक्यता आहे. ठाकरे गट विजयी ठरू शकतो अशा मतदारसंघांमध्ये दिग्रस, बाळापूर, मेहकर, बुलढाणा या मतदारसंघांचा समावेश आहे. विदर्भानंतर आपण वळूयात मराठवाड्याकडे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यामध्ये ठाकरे गटाला दणदणीत यश मिळालं होतं. मराठवाड्यात लढवलेल्या चार जागांपैकी छत्रपती संभाजीनगरची जागा वगळता परभणी, उस्मानाबाद आणि हिंगोली या तीन जागांवर ठाकरे गटाला विजय मिळाला होता. त्यामुळे ठाकरे गटाचा आत्मविश्वास वाढलेला आहे. तसेच याच कामगिरीची विधानसभा निवडणुकीतही पुनरावृत्ती करण्याचा त्यांचा इरादा आहे. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेलं मराठा आरक्षण आंदोलनही मराठवाड्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या पथ्यावर पडलेलं आहे. त्यामुळेच या आंदोलनाला अनुकूल अशी भूमिका घेण्याचा ठाकरे गटाचा कल आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेला मराठवाड्यामध्ये बारा जागांवर विजय मिळाला होता. मात्र त्यापैकी अनेक आमदारांनी फुटीच्या वेळी ठाकरेंची साथ सोडली होती. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळी मराठवाड्यातील चित्र बदललेलं दिसलं होतं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत अधिक चांगली कामगिरी करण्याचा ठाकरे गटाचा प्रयत्न असेल. सद्यस्थितीत मराठवाड्यात नांदेड उत्तर, कळमनुरी, परभणी, गंगाखेड, कन्नड, औरंगाबाद मध्य, औरंगाबाद पश्चिम, वैजापूर, उमरगा, उस्मानाबाद, परंडा या मतदारसंघांमध्ये अनुकूल परिस्थिती आहे. मात्र मराठवाड्यातील अनुकूल वातावरणाचा ठाकरे गट कितपत फायदा घेईल यावर पुढील समीकरणं अवलंबून असतील. सद्यस्थितीत इथे आठ ते दहा मतदारसंघांमध्ये ठाकरे गटाला विजय मिळण्याची शक्यता दिसत आहे. मंडळी, लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी केली तरी शिवसेना ठाकरे गटासाठी काही भागातील निकाल हे चिंता वाढवणारे ठरले होते. त्यापैकी एक भाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र.
पश्चिम महाराष्ट्रात प्रतिष्ठेच्या केलेल्या सांगलीच्या जागेसह हातकणंगले आणि मावळमधील जागा ठाकरे गटाला गमवावी लागल्या होत्या. केवळ शिर्डीची एक जागा ठाकरे गटाच्या खात्यात गेली होती. पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं चांगली कामगिरी केली असली तरी ठाकरे गटाला अपेक्षित यश मिळालं नव्हतं. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत या पराभवाचे उट्टे काढण्याचा ठाकरेंचा प्रयत्न असेल. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला पश्चिम महाराष्ट्रातील अवघ्या पाच जागांवर विजय मिळाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलेल्या या आमदारांपैकी बरेच जण ठाकरेंना सोडून गेले आहेत. त्यातच पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि शरद पवार गट हे प्रबळ असल्याने जागा वाटपामध्ये ते ठाकरे गटाच्या हाती फार काही लागू देतील अशी परिस्थिती नाही. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात ठाकरे गटाला फार फार तर दहा ते बारा जागा लढण्यासाठी दिल्या जाऊ शकतात. त्यापैकी जेमतेम चार ते पाच जागांवर शिवसेना ठाकरे गटाला विजय मिळू शकतो. ठाकरेंचा बऱ्यापैकी प्रभाव असलेल्या उत्तर महाराष्ट्रामध्येही शिवसेना ठाकरे गटाला संमिश्र असंच यश मिळालं होतं. नाशिकची महत्वाची जागा ठाकरे गटाने जिंकली होती, मात्र जळगावच्या जागेवर त्यांचा पराभव झाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेला उत्तर महाराष्ट्रामधून सहा जागा जिंकता आल्या होत्या. राज्यातील इतर भागांप्रमाणेच या भागामधीलही बहुतांश आमदार फुटीनंतर शिंदेसोबत गेले होते. या परिस्थितीत नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीत मिळवलेला विजय हा ठाकरे गटाचा आत्मविश्वास वाढवणारा असेल. सद्यस्थितीत उत्तर महाराष्ट्रामध्ये सात ते नऊ जागांवर ठाकरे गट बाजी मारू शकतो. त्यामध्ये देवळाली, नाशिक पश्चिम, सिन्नर, नांदगाव, पाचोरा, चाळीसगाव, एरंडोल, चोपडा या मतदारसंघांमध्ये ठाकरे गटाला विजयाची संधी असेल. उत्तर महाराष्ट्रानंतर आपण वळूयात कोकणाकडे. ठाकरेंचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कोकणामध्ये यावेळी ठाकरे गटासमोर अस्तित्वाचं आव्हान उभं आहे. त्याचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कोकणामध्ये ठाकरे गटाची जबड पिछाड झाली होती. कोकणातील एकाही जागेवर ठाकरे गटाला विजय मिळवता आला नाही. उलट रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर यासह प्रतिष्ठेच्या केलेल्या कल्याण आणि ठाण्याच्या जागाही ठाकरे गटाला गमावाव्या लागल्या. अशा परिस्थितीत विधानसभा निवडणुकीपूर्वी ठाकरेंना कोकणात कठीण लढाई लढावी लागणार आहे. मात्र लोकसभा निवडणुकीपूर्वी काही मतदारसंघातून मिळालेली आघाडी ठाकरेंना दिलासा देणारी ठरू शकते. मागच्या वेळी ठाणे आणि कोकणामधून शिवसेनेने पंधरा जागा जिंकल्या होत्या. मात्र यावेळी एवढ्या जागा जिंकणं ठाकरे गटासाठी फार कठीण आहे. कोकण आणि ठाण्यामधून ठाकरे गटाला यावेळी कमाल सात ते नऊ जागा मिळू शकतात. कोकणापाठोपाठ उद्धव ठाकरेंसाठी सर्वात महत्त्वाचा भाग असेल तो म्हणजे मुंबई. मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील छत्तीस मतदारसंघ म्हणजे ठाकरेंचं होम पिच. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतील सहा पैकी तीन जागा जिंकत ठाकरेंनी आपली इथली ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे आता मुंबईतील अधिकाधिक जागा जिंकून महाविकास आघाडीत आपलं स्थान मोठं करण्याचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न असेल. मागच्या वेळी शिवसेनेनं मुंबईतील एकूण चौदा जागा जिंकल्या होत्या. मात्र पक्षात पडलेल्या फुटीचा शिवसेनेला मुंबईतही फटका बसला होता. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर आता मुंबईतील चित्रही बदललेलं दिसत आहे.
अशा परिस्थितीत सद्यस्थितीत ठाकरे गटाला मुंबईत तेरा ते पंधरा जागा मिळू शकतात. मुंबईतील भायखळा, वरळी, शिवडी, सायन कोळीवाडा, कलिना, कुर्ला, चेंबूर, कांदिवली, वर्सोवा, दिंडोशी, जोगेश्वरी पूर्व, विक्रोळी आदी मतदारसंघांमध्ये ठाकरे गटाच्या विजयाची शक्यता आहे. एकंदरीत महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या जागा वाटपामध्ये ठाकरे गटाला शंभरच्या आसपास जागा मिळू शकतात. त्यातही कोकण, मुंबई, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये ठाकरे गटाला अधिकाधिक जागा मिळण्याची शक्यता आहे. तसेच या जागांपैकी मुंबई आणि कोकणातून अधिकाधिक जागा जिंकण्याचा शिवसेना ठाकरे गटाचा इरादा असेल. एकूण परिस्थिती पाहता ठाकरे गटाला सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये किमान चाळीस आणि कमाल पन्नास एवढ्या जागा मिळण्याची शक्यता आहे. पण आता विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला किती जागा मिळू शकतात याबाबत तुम्हाला काय वाटतं याचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.